तर हात वर करून नारे द्यायचं आहे. इथे आपण आहेत, मौजूद आहे. खरोखर समोर जे काही होत आहे रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून खाजगीकरणाचं जे त्यांनी आता मोटिव्ह जे साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी खरोखर आपला निषेध आहे, तर ते दर्शवणं खूप गरजेचं आहे. आपण फक्त बसून पण चालणार नाही. आपल्या त्या कृतीतून ते व्यक्त होणं खूप गरजेचं आहे की नाही, आम्हाला हे जे ते वन साइड जे चालू आहे वन वे, ते आम्हाला मान्य नाही आहे. सगळ्यांनी नारे देताना आपले हात वर करावे, हात वर करून नारे द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. कृती समितीचा, कृती समितीचा, कृती समितीचा. बोल मजदूरा, बोल मजदूरा, पाना लेके, पेंचिस लेके, बोल रे भावा, बोल बहिणा, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल.
मी राजेश पोपळी, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ झोनल सचिव.
काय नाव दादा आपलं? काय सांगाल आपण?
9 तारखेच्या 00 आवर्सपासून महाराष्ट्र वीज वितरण कंपनी, पारेषण कंपनी आणि निर्मिती कंपनीमध्ये प्रमुख ज्या 7 संघटना आहे, वर्कर्स फेडरेशन, SCA, कामगार महासंघ, त्यानंतर इंटक, मागासवर्गीय आणि तांत्रिक, या प्रमुख संघटनांनी जे रिस्ट्रक्चरिंगचं पुनर्रचनेचं धोरण आणलेलं आहे या प्रशासनाने, त्याप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्यासाठी, त्याचप्रमाणे 329 आमचे जे उपकेंद्र आहे हे खाजगी भांडवलदारांना चालवायला दिले असल्यामुळे आणि बाकी विविध 8-9 ज्या मागण्या या सर्वांसाठी काल 00 आवर्सपासून आम्ही शांतते मार्गाने हा संप चालू केलेला आहे. या संपाला पूर्ण महाराष्ट्रातून एक चांगला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. हे जे प्रशासन आहे हे आपली जी 14 कोटी जनता आहे महाराष्ट्रातली, याच्या हितासाठी हे वीज मंडळ काम करत असताना हे एका भांडवलशाही धोरणातलं घराणेशाहीला अदानी, अंबानी यासारख्या खाजगी लोकांच्या घशात काढायचा यांचा हा जो घाव घातलेला आहे हा हाणून पाडायसाठी या प्रमुख 7 संघटना आम्ही या संपात सर्वजण उतरलेलो आहे. मोठ्या प्रमाणात हा संप चालू आहे आमच्याकडे.
काय सांगाल लांजेवार साहेब आपण? आपलं नाव सांगा थोडं.
मी Rahul Lanjewar, zonal monitor, SCA संघटना. मित्रांनो, हा जो घाट कंपनीने घातलेला आहे रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून खाजगीकरणाकडे नेणारी वाटचाल ही चालू आहे. आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यावं लागेल की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ असताना आणि त्यानंतर कंपनी झाल्यानंतर आम्ही सामाजिक बांधिलकीतूनच हे काम करत असतो. सामाजिक बांधिलकी म्हणजे आम्हाला जेव्हा काम करत असताना लोकांच्या काही अडचणी असल्या तर त्या दूर करण्याकरता आम्ही तेवढ्या तत्परतेनं काम करतो. तितकीच एखादी खाजगी कंपनी आल्यावरती करेल का हा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून ग्राहकांना कुठेतरी ह्या खाजगीकरणाच्या माध्यमातून भूदंड बसणार आहे. तर सर्व ग्राहकांनासुद्धा माझी विनंती आहे की आपणसुद्धा खाजगीकरणाचा विरोध करावा आणि कृती समितीला सहकार्य करावं.
सर, काय सांगाल आपण?
सर्व कृती समितीमार्फत आधीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की हा संप आम्ही कशासाठी करतो आहे. ज्या काही आमच्या रास्त मागण्या आहेत की शासकीय मालकीच्या उद्योगाचं खाजगीकरण करू नका. जर खाजगीकरण केलं तर जे काही लाखो बांधव ह्या कंपनीमध्ये, तिन्ही कंपन्यामध्ये काम करतात, तर त्यांचा जो काही परिवार आहे तो उघड्यावर येईल. आणि आमचे जे बांधव आता शिक्षित आहेत बघा, जर खाजगीकरण झालं तर ह्या शासकीय कंपन्यामध्ये सगळे भांडवलदार येतील. आता बघतोय आपण सगळी जिकडे तिकडे अडानी अंबानी अडानी अंबानी चालू आहे. कालच मुंबईला एअरपोर्टचं उद्घाटन झालं, तिथे फक्त सगळ्यात वरती अडानी लिहिलं होतं. ॲक्च्युली तिथे भारत हा शब्द कुठे पण नव्हता. म्हणून आम्हाला ह्या शासनाच्या धोरणाला तीव्र विरोध आहे. आम्ही गेल्या 9 तारखेपासनं 3 दिवसाचा संप पुकारलेला आहे. जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये 80 ते 90% लोक संपावर होते आणि ह्या शासनाला आम्ही आमची ताकद दाखवून दिलेली आहे. जर हे शासन जागं झालं नाही तर आमचा हा संप कंटिन्यू 3 दिवस चालणार आहे आणि आम्ही आमची जागा दाखवून देणार आहोत. बराचसा मागासवर्गीयाचा बॅकलॉगसुद्धा यांनी भरलेला नाही. रिझर्वेशन इन प्रमोशनसुद्धा हे आश्वासन देतात. 329 सबस्टेशन हे प्रायव्हेट लोकांना देणार आहेत. मग जर हे सगळं शासकीय उद्योगाचं खाजगीकरण करत असेल तर भावी पिढीसाठी नोकऱ्या हा मार्ग बंद आहे, होणार आहे. मित्र हो, आपण बघतोय एअरपोर्ट सगळे जे रेल्वे हे सर्व अडाणी अंबानीला ह्या लोकांनी देण्याचा घाट घातलेला आहे आणि त्याचप्रमाणे यांना ह्या शासकीय कंपन्या वितरण पारेषण निर्मिती यांनासुद्धा द्यायचा आहे. परंतु आम्ही ह्या सरकारचा डाव एकजुटीने हाणून पाडू आणि संप हा अधिक तीव्रतेने करू असं मी आपणास सांगू इच्छितो.
काय ना सर आपलं?
माझं नाव सुभाष मुळे, मी MSEB workers federation zonal सचिव, नागपूर.
काय सांगाल, आज कितवा दिवस आहे धरणाचा?
आजचा हा दुसरा दिवस आहे, म्हणजे आम्ही संपाच्या 72 तासामधून 36 तासापर्यंत पोहोचलेलो आहोत, म्हणजे अर्धा संप आम्ही केलेला आहे. हा संप कशासाठी आहे? हा प्रशासनाने आणि शासनाने मनावर घेतलेलाच नाही आहे सर. हा संप आहे हा जनतेसाठी आहे. आमच्या कामगारांना लोक बदनाम करतात की कामगार हे आपल्या आर्थिक फायद्यासाठी संप करतात, पण हा संप जो आहे हा संपूर्ण हा संप आम्ही या 14 कोटी महाराष्ट्राच्या जनतेसाठी करत आहोत. कारण आपण बघितलं आहे की या प्रशासनाने, या शासनाने जे स्मार्ट मीटर लावले आहे, या स्मार्ट मीटरच्या मागे लूट आहे. या देशातून एक दोन माणसाला मोठे करायचे आहे आणि गरीब जनतेला त्यांना कंगाल करायचं आहे, म्हणून हा स्मार्ट मीटरचा घाट घातलेला आहे. कारण स्मार्ट मीटर लावण्याची काही आताची गरज नव्हती, पण तरी जबरदस्तीने आमच्या MSEBचे वितरण कंपनीचे कर्मचारी मनात नसतानासुद्धा त्यांच्यावर दडपण टाकून हे करत आहे. दुसरी मागणी अशी आहे की पेन्शन आम्हाला का देत नाही हो? हे आमदार, खासदार, मंत्री हे पेन्शन घेतात ज्यांना गरज नाही, तुम्ही त्यांना पेन्शन देताना आम्हाला का नाही? अहो, आमच्या या कामगारांचा एका मिनिटाचा भरोसा नाही. जेव्हा आम्ही आपल्या कर्तव्यावर जातो तेव्हा आमचा माणूस सांगू शकत नाही बायकोला का मी सायंकाळी असाच येईल म्हणून.
तरी तुम्ही पेन्शन देत नाही आणि तुमच्याकडे एसीमध्ये बसण्यासाठी खाण्यासाठी पेन्शन असतात. अहो, हा संप कशासाठी आहे? रिस्ट्रक्चरिंग. हा रिस्ट्रक्चरिंग करण्याचं कारणच ते आहे ना. काय कारण आहे तुम्ही स्पष्ट जनतेला सांगा, आम्हाला सांगा. आमचा विरोध नाही आहे. या वीज मंडळाची सुधारणा व्हायला पाहिजे, आमचा विरोध कधीच नाही आहे. कारण आमचे वीज मंडळाचे 1,20,000 कर्मचारी जे होते, ज्यांनी वीज मंडळ ज्या दऱ्याखोऱ्यापर्यंत पोहोचवलं आहे, त्यांच्यामध्ये सामाजिक भावना होती, सामाजिक बांधिलकी होती. म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं गाव नाही, जिथं खेडं आहे, तिथं प्रत्येक ठिकाणी वीज पोहोचवली आहे. आणि अशावर तुम्ही आरोप करता की तुम्ही आपल्या फायद्यासाठी करता. हा बिलकुल माझा एक दावा आहे का हा संप बिलकुल आमच्या या कर्मचाऱ्याच्या कुठल्याच आर्थिक फायद्यासाठी नाही आहे. हा फक्त या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आहे. तुम्ही सबस्टेशन विकता, हां, तुम्ही पॉवर स्टेशन विकता, जलविद्युत विकता, अरे जे निसर्गाने दिलेली वस्तू ते पण विकता, म्हणजे कुठपर्यंत जाल तुम्ही? अरे 1960मध्ये जेव्हा या देशामध्ये जे सरकार होतं त्यांनी ठरवलं की हे सगळी प्रायव्हेट मालमत्ता जी आहे, हे सगळी प्रायव्हेट मालमत्ता हे या देशाच्या जनतेची व्हायला पाहिजे, बँक जनतेची व्हायला पाहिजे, त्यांनी जनतेची केली आणि तुम्ही आता लोकांना विकता. या देशामध्ये दोन चार धनाढ्य लोकांना तुम्ही मोठं करण्यासाठी हे घाट घातला आहे आणि हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही आहे. आमच्या वीज कंपनीची सर्व संघटना आम्ही जोमानं भिडलेलो आहोत. अजूनही आमची ताकद अजून त्यांनी पाहिली नाही आहे. जरी इथं संख्या कमी असेल पण आमचे प्रत्येक ठिकाणी लोक दटलेले आहेत, ते संपावर आहेत आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होणार नाही, शासन प्रशासन झुकणार नाही, तोपर्यंत आम्ही या संप विड्रॉल करणार नाही, ही आमची सदिच्छा आहे.
नमस्कार,
काय ना मॅडम आपलं?
मी ज्योती शामरावजी मडावी, मी कृती समिती सदस्य आहे, वीज कामगार महासंघामध्ये सर्कल उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आज या कंपनीच्या मॅनेजमेंटमध्ये खरं तर आमची जी संप आहे, आमची जो लढा आहे तो या कंपनीसाठी नाही, या कंपनीमध्ये बसलेले जे वरचे अधिकारी आहे, मॅनेजमेंट बोर्ड आहे, त्यांच्या अगेन्स्टमध्ये आहे. त्यांनी कुठलाही खालचे जे आम्ही जे ग्राउंड लेवलला आमचे कर्मचारी काम करतात त्यांचा विचार न करता त्यांनी एकतर्फी जो रिस्ट्रक्चरिंगचा निर्णय घेतलेला आहे, ऑर्डर काढलेला आहे, आम्ही जो संप पुकारलेला आहे त्याच्या विरोधामध्ये आहे की कुठेतरी त्यांनी जे ग्राउंड लेवलला काम करत आहेत तर त्या लोकांना काय अडचणी फेस करावं लागणार आहेत किंवा त्यांनी खरोखर ग्राहकांना तेवढी म्हणजे सोय देऊ शकतात का, तेवढी सर्व्हिस देऊ शकतात का? त्यांनी पुनर्रचनेच्या माध्यमातून कुठेतरी ग्राहकांची संख्या कमी म्हणजे कर्मचाऱ्यांची संख्या कमी केली आहे. त्यांनी ग्राहकाचं तर काउंट त्यांनी वाढवून दिलं आहे, दोन्ही पण सब डिव्हिजन असं मर्ज करून करून यामध्ये O&M separate केलेला आहे, operations and maintenance O&M section वेगळा केलेला आहे, तसंच BNR section वेगळा केला आहे जिथे फक्त बिलिंग अँड रेव्हेन्यू राहणार. आता यामध्ये त्यांचं सेपरेटेशनचं पण कसं जसं सांगताना त्यांचं असं म्हणणं आहे की ग्राहकांना सेवा आम्ही चांगली करून देण्याच्या जे आहे, ग्राहकांना चांगली सेवा द्यायची आहे, तर त्या उद्दिष्टाने त्यांनी ते रिस्ट्रक्चरिंगचं जे आहे तर त्यांनी ते ऑर्डर काढलेलं आहे. पण तसं नाही आहे. जेव्हा आता तुम्ही कन्झ्युमरचा काउंट वाढवणार आहे त्या सबडिव्हिजनला, पण स्टाफ कमी करणार आहे, तर हे जे कमी स्टाफ आहे त्यांनी ग्राहकाला कशी सोय व्यवस्थित देऊ शकणार? ऑब्व्हियसली देऊ शकणारच नाही. एवढे कन्झ्युमर त्यांचे तेवढे अटेंड पण झालेत पाहिजे ना. किंवा आता जो कर्मचारी पण आहे तर त्यांनी 8 तासामध्ये ऑलरेडी त्यांची वर्किंग तेवढं होऊ शकत नाही, तेवढं आता कन्झ्युमर काउंट वाढलेला आहे, ग्राहकांच्या समस्या पण वाढलेल्या आहे या स्मार्ट मीटरमुळे. तर यांनी कुठेतरी आपली मोनोपल्ली चालवलेली आहे की एकतर्फी निर्णय लावून यांच्याकडून काम करून घेणं आहे, म्हणजे काम करून घेणं आहे बा म्हणून यांनी हे जे निर्णय घेतलेला आहे रिस्ट्रक्चरिंगचा तो सरासर चुकीचा आहे. त्यांनी कृती समिती किंवा इतर जे आपले पूर्ण संघटना आहेत तर सगळ्यांचा विचार घ्यायला पाहिजे होता. कुठेतरी त्यांची गोष्ट तेवढी लक्षात घेऊन त्यांनी हे रिस्ट्रक्चरिंगचं घ्यायला पाहिजे होतं. म्हणजे रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध नाही आहे, पण रिस्ट्रक्चरिंगमध्ये त्यांनी जो स्टाफ सेटअप केलेला आहे, कामाचा सेटअप जो केलेला आहे त्यांनी चुकीचा केलेला आहे, आमचं ते म्हणणं आहे. कुठेतरी सगळ्यांना ग्राहकांची पण सोय झाली पाहिजे, कर्मचाऱ्यांची पण सोय झाली पाहिजे आणि कामं व्यवस्थित झाले पाहिजे. तर याचं त्यांनी कुठेतरी विचार करायला पाहिजे. आपण मला बोलायचं जो चान्स.
चला, काय ना आपलं?
हिरूसिंग राठोड, मी कामगार महासंघाचा झोनल अध्यक्ष आहे आणि कृती समितीचा सदस्य आहे. रिस्ट्रक्चरिंगला कामगारांचं विरोध नाही, परंतु प्रशासनाच्या या धोरणाला खरोखर विरोध आहे. प्रशासनाने ज्या पद्धतीनं संघटनेला विश्वासात न घेता एकतर्फी जो निर्णय घेतलेला आहे याला या खऱ्या अर्थाने विरोध आहे. रिस्ट्रक्चरिंगमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आता ऑर्डर्स काढलेल्या आहे त्यामध्ये जे पूर्ण महाराष्ट्रात 636च्या आसपास सबडिव्हिजन आहे आणि प्रत्येक सबडिव्हिजनमध्ये कमीत कमी 6-7 ज्या पोस्ट आहे आमच्या जनमित्राची असेल, LDCची असेल, अभियंताची असेल, तर ह्या 5 ते 6 एका सबडिव्हिजनला हे कर्मचारी आमचे कमी होणार आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या काही बॅकलॉग आहे ह्या बॅकलॉग तुम्ही पहिले भरून काढा आणि मनुष्यबळ सबडिव्हिजनला द्या आणि जर संघटनेला विश्वासात घेऊन जर हे कार्य समोर नेलं तर संघटना खरोखर दुजोरा देईल. परंतु प्रशासनाने असं न करता एकमुठीने एक म्हणजे कोणाला न विचारता हे निर्णय घेतला त्याला आमचा खरोखर विरोध आहे. आणि गेल्या 7 दशकापासून तुम्ही बघा, 60 वर्षाच्या आधी आमचा जो जनमित्र आहे, आमचा जनमित्र जेव्हा तो काम करत होता NMR, ही जे इन्फ्रा आहे, हे जे टावर आहे, या टावरला उभं करण्यामध्ये आमच्या जनमित्राचा अहिंसा वाटा आहे, त्यांनी आपला रक्त सांडवलेला आहे. आणि आज आमचा हा जो MSCB आहे, महावितरण आहे, हा आमचा परिवार आहे, प्रशासनही हा एक भाग आहे, आमचा परिवार आहे. आणि आज एवढी मेहनत करून एवढं रक्त सांडून जर अचानकपणे तुम्ही रिस्ट्रक्चरिंगच्या छुप्या एजेंडामध्ये तुम्ही हे खाजगीकरणाचा भूत घालत असेल तर कामगारांचा याला निश्चित पूर्णपणे विरोध आहे आणि समोरही भविष्यात विरोध राहणार आहे. मी प्रशासनाला विनंती करेल की यामधला तोडगा काढून कृती समितीला न्याय द्यावा.
हवेमध्ये तुफानामध्ये काम करतो तेव्हा त्याला माहिती पडते की काय असतो. आणि आज जर ही कंपनी जर नाही राहिली तर आपलं अस्तित्व कुठेच राहणार नाहीये. आणि मित्रांनो, आज ही चुणूक आहे. येत्या काळामध्ये आपल्याला मोठा संघर्ष सुद्धा उभा करावा लागेल आणि त्या संघर्षासाठी आपल्याला सगळ्याला तयार व्हावं लागेल. आणि त्या तयारीसाठी मी एकच सांगेल की यानंतर माझ्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि या पीओबीना माझी विनंती राहील की त्यांनी यानंतर जर कोणताही आंदोलन उभं करायचं असेल तर ते इथं न करता, आपल्या झोन न करता, प्रकाशगडावर एक नाही, मुद्दत नाही, टाइम नाही, वेळ नाही आणि कोणते दिवस न ठरवता बेमुद्दत उपोषण करावं लागेल, तरच ही कंपनी वाचेल. आणि ही कंपनी जर वाचली तर आपलं अस्तित्व वाचेल. आणि मी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी यांच्या सगळ्या मंचाचा आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाढलेल्या शब्दाला विराम देतो. ACA कृती समितीचा हम सब, हम सब, हम सब.
जर प्रायव्हेट प्लेयर्स उतरले आणि खाजगीकरण झालं तर आपलं अस्तित्व हे इथे नष्ट होणार आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत खाजगीकरण होऊ नाही द्यायचं आहे. त्यासाठी आपण जी ही लढाई सुरू केलेली आहे ते आपल्याला पूर्णपणे 100% यशस्वी करावं लागेल. एकीकडे प्रशासन सांगते की आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही, तो धक्का कधीच लागलेला आहे आरक्षणाला. आपल्या बरेच मित्रांचे, आपल्या बंधू लोकांचे, भगिनीचे आपले प्रमोशन थांबलेले आहे मित्रांनो. हा आरक्षणाचा धक्का यांना सांगूच नका म्हणा की आम्ही आरक्षणाला धक्का लावणार नाही, कारण तो धक्का ऑलरेडी लागलेला आहे. दुसरीकडे आपले प्रमोशन्स थांबलेले आहे. तर HRनी हा विचार करायला पाहिजे की सुख सुविधा आपल्या स्टाफला कशा द्यायला पाहिजे. त्यांनी हा विचार नाही करायला पाहिजे की याच्यावर बर्डन कसं टाकणार. रिस्ट्रक्चरिंगमुळे फक्त आणि फक्त आपल्या सगळ्या बांधवांच्या खांद्यावर ते बोजच वाढणार आहे, याच्याने कुठलेही निष्कर्ष निघणार नाही आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की अजूनही कोणी ऑफिसला बसलेले असतील आणि कामावर असतील त्यांना त्या ऑफिसच्या बाहेर काढायची गरज आहे. आणि आपल्या स्टाफला काल असं झालं की काही स्टाफ इथून निघून, मला असं वाटतं की आपला जो आकडा आहे, आपला जो आकडा होता काल दिवसभर एक चांगला आकडा होता, खूप यशस्वी होता, थोडा कमी झाला होता सायंकाळी. तर सगळ्यांना एक मी आवाहन करतो, विनंती करतो की सायंकाळी कोणी जॉईन करत आहे का 4-12ची ड्युटी, ते सुद्धा आपल्याला चेक करायची गरज आहे. आजचा सुद्धा आकडा आपला चांगला आहे, आपले 100% सभासद.